आषाढी एकादशी निमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पंढरपूर येथे पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा केली. माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता मला शक्ती द्यावी आणि शेतकऱ्यांचं कल्याण होऊ दे असं साकडं त्यांनी विठुरायाला घातलं.
धन्यवाद साहेब. त्यानंतर.
आज मला अतिशय आनंद आहे की आषाढी एकादशीच्या निमित्ताने माझ्या कुटुंबासहित माझी पत्नी अमृता, मुलगी दिविजा, मानाचे वारकरी आणि आमचे सहकारी यांच्या समवेत श्री विठ्ठलाची, पांडुरंगाची पूजा करण्याची संधी मला मिळाली आणि एक अतिशय आनंददायी अशा प्रकारची ही पर्वणी आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर जिथे दूर होतं तिथे श्री विठ्ठलांचा वास आहे. त्यामुळे तीच अनुभूती या पूजेच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळते. आपल्यातलं आणि श्री विठ्ठलांमधलं नातं हे पूर्णपणे त्या ठिकाणी एकरूप होतं आणि म्हणून विठ्ठल रुक्माईंची या ठिकाणी पूजा करून अतिशय आनंद मला झालेला आहे. खरं म्हणजे तुमचा नेहमीच हा प्रश्न असतो की देवाला काय मागितलं. तसं तर देवाला काही मागावंच लागत नाही, कारण देवाला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं. पण तरी देखील भक्तांना राहवत नाही, त्यामुळे आपण देवाच्या घरात गेलो तर काहीतरी मागत असतो. निश्चितपणे देवाला मागणं हेच आहे, कारण हे उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली.
पंढरपूर कॉरिडॉर.
समोर अशी घोषणा करसाल असं वाटतं शेतकऱ्यांना.
असं मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केली.
सर, विरोधकांना काय सुबुद्धी वगैरे?
आपण सन्मार्गाने चालावं, आपण सुबुद्धीने चालावं. आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच आहे.
कारण ज्या पद्धतीच्या काल टीका झाल्या मेळाव्यामध्ये, म्हणून म्हणलं.
जाऊ दे, आज आनंदाचा दिवस आहे, कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही, त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही.
सर, ज्या पद्धतीने व्ही I P दर्शन यावर्षी बंद करण्यात आलं त्या पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा किंवा ही परंपरा कायम राहणार आहे व्ही I P दर्शनची?
मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे, ही परंपरा अशीच कायम ठेवली.
टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं यावर्षी चालू होईल, मात्र प्रायोगिक तत्वावर सुरू झाली, कायम सुद्धा बंद.
प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे, थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल.
तर ज्या पद्धतीने आता वारी वगैरे यावेळी खूप सुधारणा केल्या, पहिल्यांदाच असं घडलं, पाण्याची एवढी वाईट अवस्था होती, पूर होईल असं वाटत होतं, नियोजन चांगलं, सगळं चांगलं झालं. हे सगळं करताना असंच पुढे चालू राहावं याच्यासाठी.
मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करू. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, आपले कार्यकारी अधिकारी असतील झेडपीचे, सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं. आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या ड्रोनच्या माध्यमातनं ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतोय.
हेड काउंट.
ए आयचा उपयोग चाललेला आहे. त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं, नवीन व्यवस्था आणायच्या, नवीन पद्धती आणायच्या, अशा प्रकारचा प्रयत्न आपला असतो.
सर, यावेळेस स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलेलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून मराठी अस्मितेचा प्रखर आवाज उठवला. मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी संघर्ष करण्याची गरज त्यांनी ठामपणे मांडली. विधानभवनात तुमची सत्ता असेल पण आमची सत्ता रस्त्यावर आहे असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर थेट निशाणा साधलाय. हिंदी भाषा सक्तीने लादण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर आघात असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या भाषेची जबरदस्ती चालणार नाही, मराठी हाच अजंठा असणार असा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. बाळासाहेब ठाकरे यांनी जशी तडजोड केली नाही तशीच आमची भूमिका असेल असे स्पष्ट सांगून त्यांनी सर्व मराठी माणसांना एकजुटीने राहण्याचं आवाहन केलंय.
बरं का, तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही. गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल, किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र? कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही? पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले?
जालन्यात एका मुलीची छेड काढण्याचा प्रकार घडला असून या प्रकरणातील आरोपी हे काँग्रेसचे असल्याचा आरोप आमदार अर्जुन खोतकर यांनी केला. मात्र या प्रकरणात पक्ष वगैरे न पाहता कारवाई केली जाईल असा इशारा देखील खोतकरांनी दिला आहे. या घटनेबाबत मी सोमवारी विधानसभेत प्रश्न उपस्थित करणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणात आपण पोलीस अधीक्षकांशी बोललो असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना देखील केल्याची माहिती खोतकर यांनी दिली आहे. याचबरोबर राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावर एकाच म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही अशी प्रतिक्रिया देखील खोतकरांनी दिली आहे.
सर, काल जालना शहरातील चंदनझिरा या ठिकाणी एका वडिलांना मारहाण करण्यात आली, मुलीची छेड काढली म्हणून.
हे फार गंभीर प्रकार आहे. काल मला इमिजिएट माहीत पडल्यानंतर मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोललो, डी वाय एस पींना बोललो आणि त्याचे जे कोणी आरोपी असेल त्याच्यावरती कठोरात कठोर शासन करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना केलेल्या आहेत, अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम निश्चितपणे करेल. परंतु हे लोक आहेत कोण, कोणाच्या जीवावर उड्या मारणार आहेत, हे कोणत्या पक्षाचे आहेत, हे तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. हे काँग्रेसचे काम करणारे लोक आहेत, हे काँग्रेसचे लोक आहेत हे. आणि त्यामुळं निश्चितपणे आता त्यांचं पाप झाकण्यासाठी ते वेगळ्या दिशेने घेऊन चालले. परंतु याच्यामध्ये पक्षावर आम्ही काही बघणार नाही. फक्त गुन्हेगार कोण आहे ते पक्षी गेले म्हणून मी सांगतो, मी नसतो गेलो या विषयावर ते पक्षी, परंतु ते पक्षी गेले म्हणून मी त्या ठिकाणी सांगतो की गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे, तो कोणत्या का पक्षाचा असत नाही.
यामध्ये दोनच आरोपी अटक करण्यात.
हो, त्यामध्ये काही आरोपी आता फरार झालेले आहेत, मी ऐकलं. दोन आरोपी अटक केलेले, मूळ आरोपी अटक केलेले आहेत आणि जे अजून काही आहेत त्याच्या मास्टर माइंड त्यांचा शोध घेऊन पोलीस त्यांचा शोध घेते आणि त्यांना तातडीने अटक करेल. आणि सोमवारी या विषयावर मी विधानसभेत बोलणार आहे.
मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र आल्याचं दृश्य समुच्या महाराष्ट्रानं बघितलं, याच्यावर तुमच्या म्हणजे काय प्रतिक्रिया नाही? पक्ष म्हणून म्हणा आणि व्यक्तिगत.
हे बघा, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष आपले विचार, आपण कोणासोबत जायचं हा अधिकार लोकशाहीने सर्वांना दिलेला आहे. म्हणजे अडवलं कोण होतं? आम्ही अडवलं होतं का एकत्र यायला? ते त्यांचेच वेगळे झाले, ते त्यांचेच एक होतात, आम्हाला काय घेणं देणं त्याच्यावर? त्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, आमचं काही म्हणणं नाही, आमचा काही आक्षेप नाही त्याच्यावर. आणि मला मुळात हे सांगायचं की एक म्हण आहे मराठीमध्ये की एका म्यानेमध्ये दोन तलवारी राहू शकत नाहीत, तर या एका म्यानेमध्ये या दोन तलवारी कशा राहतील?
राजकीयदृष्ट्या काही चित्र वेगळं बदलेल असं वाटतं तुम्हाला? त्याचा तुमच्यावरती काही साईड इफेक्ट होईल?
नाही, मला असं वाटतं की फार पाणी आता पुलाखालून वाहून गेलेलं आहे, त्यामुळे फार असा परिणाम होईल असं मला वाटत नाही.
मराठी अस्मिता जी कुरवाळण्याचं होत आहे त्याचा कुठं फटका तुम्हाला, तुमच्या सहयोगी पक्षांना बसेल?
हा, मराठीचा मुद्दा त्यांनी निश्चितपणे घेतलेला आहे. पण मराठी आम्ही कोण आहेत? एकनाथ शिंदे कोण आहेत? किंवा अर्जुन खोतकर कोण आहे? आम्ही पण मराठीच आहेत ना. त्यामुळे मला असं वाटत नाही की बा आम्ही मराठीला विरोध करणारे आहेत का, आम्ही पण मराठीचा पुरस्कार का करणारेच आहेत ना. त्यामुळे मला वाटत नाही की फार काही याच्यात होईल.
हिंदी सक्ती करणाऱ्यांच्या सोबत होता, ते कुठेतरी जी रद्द करावी लागली म्हणून त्यांचं कुठेतरी मनोबल वाढलं.
नाही नाही तुम्ही नाही नाही मुळामध्ये हे शोधलं पाहिजे हे कोणाच्या काळात कालखंडामध्ये घडलं, कोणी कोण मुख्यमंत्री असताना यामध्ये या सर्व प्रस्ताव आणला गेला, तर मुळामध्ये ते तपासलं गेलं पाहिजे. हिंदी सक्तीचा कधीच नाही. आम्ही तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय देवेंद्रजींनी ते तातडीनं थांबवलं, रद्द केलं ते सर्व.
बाळासाहेब ठाकरेंना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसला जमलं, तर राज ठाकरेंनी केलं.
आता भाषणाच्या ओघामध्ये बोलल्या जातं, माननीय शिवसेना प्रमुख असताना दोन भाऊ एकत्र होतेच ना, कालांतराने वेगळे झाले हे मान्य आहे, परंतु आता हे त्यांचं टिकावं राहावं अशा माझ्या शुभेच्छा राहतील त्यांना.
ते गुजरात जे म्हटले एकनाथ शिंदे, त्याला धरून कुठेतरी हे बाळासाहेबांचे पाईप होऊ शकतात का असं उद्धव ठाकरे.
नाही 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 एक मिनिट, हा बोला ना साहेब.
जल, जंगल आणि जमीन यासाठी आजपर्यंत संघर्ष केलेल्या आदिवासी समाजाच्या सन्मानार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान तसेच पी एम जनमन योजना देशभर राबवण्यात येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील या अभियानाचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकचळवळ उभी करण्याचे आवाहन राज्याचे आदिवासी विकास मंत्री आणि चंद्रपूरचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केले आहे.
सर्व ठिकाणी जनजाती समाजाचा गौरव झाला पाहिजे. भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक पंधरा नोव्हेंबरला होऊ घातलेल्या दिवसाचं औचित्य साधून.
यायचं आहे. त्यानंतर रामशाव कोटनाके, नंतर दिलीप येडमे, पुरुषोत्तम गेडाम नंतर दिलीप येडमे. पीठावरील सर्व मान्यवर, त्यासोबतच पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते.
राज्य सरकारचा हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यावर मराठी माणसाचा विजय मेळावा वरळी डोममध्ये पार पडला. दोन ठाकरे बंधू तब्बल एकोणीस वर्षांनी एकत्र आले. दोघांचीही दमदार भाषणे झाली. यानंतर सिंधुदुर्गात कुडाळमध्ये ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर आनंद व्यक्त करत फटाके फोडून जल्लोष केला.
एक वेगळा सोहळा पार पडला, आपली पहिली प्रतिक्रिया?
भाजपच्या वतीने देशामध्ये वेगवेगळे तंटे निर्माण करण्याचं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी हिंदी हा विषय सक्तीचा शाळेमध्ये हिंदी विषय सक्तीचा पहिलीपासून आणलेला आहे. खरं पाहिलं तर पूर्वी आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाचवीपासून हिंदी हा विषय आहे आणि आज मराठी माणसाला कुठेतरी मुंबईतून बाहेर काढण्यासाठी त्यांनी हिंदी हा विषय पहिलीपासून सुरू केलेला आहे, जेणेकरून मराठीवर मराठी माणसं बाहेर जाऊन हिंदी ती सक्ती या ठिकाणी आणलेली होती. काल सुद्धा आपण बघितलं असेल, एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरात असा नारा दिला, कारण ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्याचाच नारा दिला पाहिजे. अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जय महाराष्ट्र म्हटलं आणि यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात म्हटलं. म्हणजे बाहेरच्या लोकांना लोकांचे लालन लालन चालन पुरवून त्यांना कुठेतरी मोठं करावं आणि त्यांच्या मतावर आपली पोळी भाजून घ्यावी हा त्यांचा हेतू आहे. मात्र उद्धव साहेब आणि राज साहेब यांनी मराठीला विरोध करून खरोखरच ते दोघे एकत्र येतात की नाही यांना हे हिंदीला विरोध करून ते एकत्र येतात की नाही हे त्यांना पाहायचं होतं. मात्र दोघे जण एकत्र येत असल्यामुळे यांनी जी आर रद्द केला. अनेक जी आर असतात, आज शाळांमध्ये सुद्धा जी आर आहे. शिक्षक संख्या जी पूर्वीची कमी होती ती आता वाढवून दिलेली आहे. ते जी आर यांना का रद्द करता येत नाही? हा जी आर यांनी का म्हणजे जी आर यांचे जी आर यांच्यासाठी आहे, कारण जो जी आर काढला तो रद्द ताबडतोब त्यांनी दोन जी आर रद्द केले आणि मराठीचा विषय घेतला. कारण जर हा मोर्चा महामोर्चा झाला असता तर कुठेतरी यांना मुंबईमध्ये मुंबई आपल्या हातातून जाईल याची भीती वाटत होती. आणि खरोखरच आज या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर जो विजय मेळावा शिवसेना आणि मनसेने घेतला आणि त्यामुळे खरोखरच मराठी माणसं मुंबईमध्ये एकत्र झाली. गेली काही वर्ष मनसे आणि शिवसेना एका एकमेकाच्या विरुद्ध असल्यामुळे मराठी मतांच्या विभागणीवर भाजपने आपली पोळी भाजून घेतलेली होती. शिंदे सुद्धा त्याच माध्यमातून आता वागत होते, परंतु मराठी आज एक झाल्यामुळे खरोखरच मराठीची ताकद मुंबईमध्ये वाढलेली आहे. अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही ताकद वाढताना दिसेल. शिवसेना, मनसे युती आणि काही जी आघाडी असेल ती पुढच्या काळात गावू घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा पुढे येईल याचा काही शंका नाही.
मध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे एकत्र आले आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर महाराष्ट्राच्या मनात होतं आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मत मनात होतं की राज राज साहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र आले पाहिजेत. त्यांच्या घरातले जे तंटे आहेत ते मिटवून संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम जनतेला त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आणि ते एकत्र नसल्यामुळे हे सगळे बांडगुळ्याची होती ती संपूर्ण फोफावलेली होती संपूर्ण या महाराष्ट्रात. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळे ह्या संपूर्ण ही जी बांडगुळ आहेत ती सगळी संपणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांना सत्याची जी नीती असते ती आज खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये दिसून येईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रत्यय आपल्या कार्यकर्त्यांना येणार आहे. आणि शिवसैनिक अतिशय खुश आहेत आणि उद्धव साहेबांवर अतिशय त्यांच्यावर विश्वास आहे की या उद्धव साहेबांच्या सत्यनीतीवर त्यांचा विश्वास आहे कार्यकर्त्यांचा. त्यामुळे आजपर्यंत जो विश्वास ठेवलेला आहे तोच विश्वास ठेवून पुढच्या काळामध्ये शिवसैनिक त्या ठिकाणी त्यांच्या सोबत राहणार आहे. यावरून काळ्या दगडावरची रेघ आहे.
आमच्यासाठी खरोखरच आनंदाचा दिवस आहे. गेली वीस वर्ष या दिवसाची आम्हीच नाही तर सर्व सर्व शिवसैनिक, मराठी जनता या महाराष्ट्राची वाट बघत होती की दोन्ही बंधू कधी एकत्र येतात आणि आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर आज आपण पहिल्या दिवशी बघितलात की मुंबईमध्ये जी सभा झाली ती सभेमध्ये लोकांना राहायला जागा नाही, उभं राहायला आणि बाहेर जो लोक उभी होती मराठी जनता आणि महाराष्ट्रातले सर्व शिवसैनिक, मनसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे हा सुद्धा आजचा विजयी मेळावा हा मराठी जनतेचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि याची सुरुवात आजपासून झालेली आहे. परंतु याच्यापुढे आपल्याला नक्कीच याच्यापेक्षाही अजूनही सर्व जनता एकत्र येणार आहे. दुसरं सांगायचं म्हणजे आज मराठीसाठी जरी हे दोन्ही बंधू एकत्र आलेले असतील, उद्धव साहेब आणि राजसाहेब, तरी पण मुंबई किंवा महाराष्ट्र म्हटलं की ठाकरे आणि ठाकरे म्हणजे महाराष्ट्र हे अधोरेखित करण्यासारखं वाक्य आहे, कारण याशिवाय आपण महाराष्ट्रातली कुठची गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही. दुसरं सांगायचं तर आज आपल्याला माहिती आहे, पहिलीपासून या ठिकाणी लहान मुलांवर हिंदी लादलेली आणि आपण एकत्र मराठी जनतेचा ज्यावेळी मोर्चा काढण्याची तारीख ठरली त्याच्या अगोदरच यांना जी आर रद्द करावा लागला. हा त्या दिवशी आमचा पहिला विजय आणि आज जो विजयी मेळावा झाला, आता विरोधक त्याच्यावर टीका टिप्पणी करतील, कारण त्यांच्याकडे सुद्धा पर्याय नाही. कारण मराठी जनता जर सगळे एकत्र आली तर आपलं सुद्धा काही खरं नाही. आणि त्यांचे दबे धाबे आजपासून या ठिकाणी दणाणलेले आहेत. या विजयाची नांदी घेऊन आमचे सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक एकजुटीने आम्ही सर्वजण एकत्र काम करून आमच्या उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना आम्ही दाखवून देऊ की महाराष्ट्राची सगळी मराठी जनता तुमच्या सोबत आहे. आणि आजचा विजयी दिवस आम्ही या ठिकाणी खूप आनंदाने साजरा केलेला आहे. आणि या विजय झाल्यानंतर सुद्धा आमच्या सर्वांचं मन एक भरभरून आलं की आज बाळासाहेबांची खरी या ठिकाणी आम्हाला आठवण झाली. आज बाळासाहेब असते तर वेगळं चित्र सुद्धा आज सगळ्यांच्या समोर उभं राहिलं असतं.
मराठीचा अपमान कोणीही करत नाही. महाराष्ट्रात मराठीचा सन्मानच आहे. प्रत्येक राज्यात तेथील मातृभाषेचा सन्मान केला पाहिजे, पण जबरदस्ती भाषेच्या नावाने गुंडागिरी केली तर ती खपवून घेतली जाणार नाही. महाराष्ट्रात सर्व देशभरातून रोजगार व्यवसायासाठी लोक येतात, त्यांना मराठी येत नाही म्हणून तुम्ही त्यांना मारहाण करणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर तुम्ही प्रेमाने मराठी शिकवा आणि ते शिकतीलही, अशी प्रतिक्रिया अबू आझमी यांनी दिली आहे.
देखिए, ऐसा है ना कि ये सब एक बहाना है। मराठी का कोई अपमान नहीं कर रहा है, मराठी का सम्मान है। हर स्टेट में हर भाषा का जो उनकी मदर टंग है उसका सम्मान है, सारा काम उसी भाषा में होता है। लेकिन ये लोग ज़बरदस्ती बात का बतंगड़ बना रहे हैं। भाई, अगर कोई आदमी यहाँ पे यहाँ पढ़ा लिखा नहीं है, बाहर से आया हुआ है, कोई यहाँ कारोबार करने कुछ दिन के लिए आया है, बाल बच्चे वहाँ गांव में रहते हैं, यहाँ रहता है, मराठी बोलना नहीं आती तो क्या उसको मारेंगे आप? अगर आपको इतना ही प्यार है तो आप एक स्कूल खोल दीजिए, आप ट्रेनिंग क्लासेस खोल दीजिए, ट्यूशन करिए, उनको बुलाइए, प्यार से समझाइए, वो, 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 वो बोलेंगे मराठी, उनको थोड़े इसी देश की भाषा मराठी है। लेकिन अंग्रेज़ी बोलता है तो आपको कोई चिंता नहीं। डॉक्टर राम मनोहर लोहिया ने कहा था कि इस देश में हिंदी बनेगी महारानी और, और जो है अंग्रेज़ी बनेगी नौकरानी। लेकिन अंग्रेज़ी का सम्मान है और हिंदी का सम्मान नहीं है। इस देश में ये भी हो रहा है। नहीं देखिए, उस पर उस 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 पर मैं नहीं जा रहा हूँ, तो सरकार ने वो जी आर हटा दिया है, लेकिन मराठी के नाम पे किसी को मारना ठीक नहीं है। आप उसको बुला करके मराठी सिखाइए।
जो कॉर्पोरेशन इलेक्शन में क्या असर गिर सकता है?
ये जो देखिए महाराष्ट्र में मराठी मराठी लोग ज़्यादा हैं, मराठी ज़बान बोलने वाले ज़्यादा हैं, तो उनको लगता है कि मैं इन चीज़ों को ला करके महाराष्ट्रियन लोगों को अपनी तरफ खींच सकता हूँ. ये पहले भी लाया उन्होंने है. देखिए, विकास की बात करो, आपस के मेल जोल की बात करो तो ज़्यादा बेहतर है.
राज ठाकरे.
नहीं, ज़रूर उनको ताकत उनकी बढ़ेगी, दोनों साथ में आए तो ज़रूर होगा.